नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूबच्या एका नवीन अ, व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहे भुदरगड तालुक्यातील कडगाव या गावामध्ये. पश्चिम महाराष्ट्रातील आतापर्यंतचं सर्वात मोठं मैदान पार पडत आहे. तर या मैदानातील प्रथम क्रमांकाची जोडी आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, नाव कसं तुमचं?
माझं नाव किरण रामकृष्ण गुरव,
किरण रामकृष्ण गुरव. गाव कोणतं?
कडगाव.
कडगाव. आज आपल्या जोडीनं अ, पहिला नंबर केलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
पहिला नंबर घेतला म्हणजे त्यात आमच्या बैलाची साथ आणि आमची मेहनत आणि आमच्या स्टाफची पूर्ण मेहनत असल्यामुळं आणि नियोजन आमचं घट्ट असल्यामुळं आमच्या बैलाने एक नंबर केला, त्यात त्याचा आम्हाला अभिमान आहे.
अ, नाव कसं आहे बैलाचं?
नाव सोन्या तीनशे दोन आणि अं, Shankar four by four.
क्या? अ, सोन्याचं गाव कडगाव आणि शंकरचं कोणतं?
Salshi.
Salshi.
Salshi Kasarwadi,
तालुका?
तालुका
Salshi Kasarwadi, तालुका शाहूवाडी.
शाहूवाडी. शाहूवाडी तालुका. अ, कसं नियोजन होतं आज? म्हणजे
नियोजन म्हणजे आपलं नियोजन काय ठरलं नव्हतं.
हा
अ- अं, मैदानच्या रात्री आदल्या दिवशी आपलं नियोजन झालं आणि जे झाल्याप्रमाणे ते व्यवस्थित परफेक्ट आम्ही नियोजन सगळं केलं आणि एक नंबर केला.
हा म्हणजे मैदानच्या आदल्या दिवशी पण अ, नाव नोंदणी करून एक नंबर केलेला आहे.
हा,
तर अ, मला सांगा, बैलाची खासियत काय?
बैलाची खासियत म्हणजे बैल जेवढा एक म्हणजे जेवढा पुढे लागतो तेवढा खूप जास्त पळतो.
म्हणजे अंतर जास्ती पाहिजे बैलाला.
अंतर बैला जास्त.
किती सेकंदाची वेळ नोंदवली बैलाने?
बैलाने तेरा सेकंद सव्वीस पॉईंट विक्रम केला.
म्हणजे तेरा सेकंद सव्वीस पॉईंट विक्रम केलेला आहे.
सव्वीस पॉईंट.
अ, तर अजून ह्याच्या आधी ही जोडी पळाली होती का कधी?
नाही नाही, पहिल्यांदा जोडी पाहिली आणि पहिला नंबर जोडीने केला.
पहिल्यांदा पळाली. तर इथून पुढे ही पळताना जोडी दिसेल का आपल्याला?
शंभर टक्के कुठल्याही मैदानाला इथून पुढे ही पळताना जोडी दिसणार शंभर टक्के.
इथून पुढे दिसणार आहे. कोणतं मैदान काय तयारी चालू?
आता म्हणजे तसं काही सांगता येणार नाही, अचानक धप्पा देणार मग तर देणार,
अचानक धप्पा देणार. म्हणजे आज जसा धप्पा दिला तसा अचानक पुढच्या मैदानात पण धप्पा देणार.
शंभर टक्के देणार.
ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर आबा ड्रायव्हर विष्णू विकास आबा.
विकास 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 सुपात्रे.
विकास आबादा आहेत का तिथं?
ते आता नाही जोड्या पळाला.
जोड्या पाहावं लागलं. ठीक आहे. अं, आपण दुसऱ्या बैलाशी संवाद साधूया. नमस्कार दादा, नाव सांगा ना तुमचं पहिल्यांदा.
नमस्कार, मोहन दिनकर भोसले, Salshi Kasarwadi.
मोहन Salshi Kasarwadi. बैलाचं नाव कसं?
Shankar four by four.
दादाने सांगितलं तसं आदल्या रात्री नियोजन केलं होतं आणि आज अं, पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं मैदान म्हणता येईल आपल्याला, जे दिगंबर
हो हो हो
नाही
दादांनी घडवून दिलं. काय सांगाल त्या मैदानाबद्दल?
बरोबर. नियोजन म्हणजे आमच्या आदल्या रात्री आमचे मित्र सचिन डकरे या नियोजनात सर्व सर्व याचं श्रेय, या विजय श्रेय श्रेय सर्व यांना जात आहे.
सचिन ठाकरे साहेब. हा, म्हणजे आजचा विजय यांना समर्पित करतात.
यांना समर्पित, यांना समर्पित अगदी.
काय सांगाल बैलाची खासियत?
बैलाची खासियत म्हणजे पब्लिकने ठाम बैल आहे.
पब्लिकने ठाम पळतो.
जेवढं पब्लिक असेल तेवढा बैल ठाम पळतो.
थांबा की.
सेकंदाच्या इथे पब्लिक पूर्ण तोंडावरती असतं. जेवढं पब्लिक असेल तेवढा बैल हा पळतो.
हो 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 शंभर टक्के ठाम पळतो बैल, एकदम शाना बैल बैल.
आणि फक्त हा या क्षेत्रात पळतो की अजून कोणत्या क्षेत्रात पळलेला आहे?
आम्ही जास्त करून सेकंड क्षेत्रालाच पळवतो, सेकंड क्षेत्राला.
सेकंद क्षेत्रात. तिकडे घाटावरती कधी?
घाटावरती नाही कधी घ्यायचं जाण्याचा योग आला.
इथून पुढे नियोजन आता जोडी चांगली पळाले, पुसेगावचं मैदान लागतंय, वडकीचं मैदान लागतंय, काय
बघू कसं आता नियोजन होईल तसं त्या.
नियोजन होईल तसं.
हो,
अजून काय सांगाल बैलाबद्दल?
बैलामध्ये आता जेवढं सांगेल तेवढं कमी आहे. जेवढं आमचा प्रयत्न त्याने आज आमच्या प्रयत्नांची पराकाष्ठा पूर्ण केली आज पण जेवढं आम्ही त्याला झटलो होतो
आणि जेव्हा हे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं, म्हणजे मला वाटतंय पैशामध्ये अं, मोजता येणार नाही एवढं मोठं मैदान दादानी घडवून आणलेलं आहे.
मोजता येणार नाही. अगदी बरोबर. हो हो
जरी आचारसंहिता असून सुद्धा दादानी प्रयत्न करून मैदान घडवलं, तर दादांबद्दल काय सांगाल?
दादांचा मी आमच्या शाहूवाडीत पूर्ण तालुक्याच्या वतीने त्यांचा शतशः आभार मानतो की त्यांना आम्हाला एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती आमचा एक परफॉर्मन्स सादर करण्यास त्यांनी आम्हाला संधी दिली, त्याबद्दल आम्ही सर्व शेतकरी बांधवाच्या शाहूवाडी तालुका शहर शेकुनाच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो.
ठीक. अजून मैदानाची फाटी कशी होती पळताना?
एक नंबर, अतिशय सर्व नियोजन एक नंबर.
जशी तुम- तुमची शाहू शाहूवाडीमध्ये अशी फाटी असते आणि आपल्या भुदरगडमध्ये फाटी, काय फरक जाणवला?
फरक म्हणजे थोडं हे मातीचं रान आहे आमच्याकडे, जरासं एवढं मातीच नसते, प्लेन.
म्हणजे प्लेन असतं इथे.
होय,
हा. आणि दादाने अजून एक मैदान जाहीर केलं की पुढच्या वर्षी दोन एच एफ डिलक्स बाईक, त्याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल दादांचं मी स- स- स्वागतच करतो आणि आमचाही प्रयत्न असेल त्या दृष्टीने.
जाहीर जेव्हा मैदानाची जाहिरात पडली, मला वाटतं एक दीड महिना आधी जाहिरात पडली, तर तयारी कशी चालू होती तुमची?
आमची काय तयार त्या दृष्टीने तयार नव्हती. आणि खरं सांगायचं म्हटलं तर आता इथं काय लबाड बोलण्यासारखं नाही, हे बैलगाडी क्षेत्र आहे.
हा,
इथं बैलगाडी क्षेत्रात एक सांगतो मी या सर्वांच्या, कुणी कुणाला फसवायचं नाही. जर माझा बैल तुम्हाला द्यायचा नाही तर तुम्ही अगोदर सांगा, बाबा हा बाबा मी तुझ्या संग पळणार नाही, आणि जर देतो म्हणायचं आणि आदल्या दिवशी नाही म्हणायचं हे चालत नाही.
म्हणजे डाय डायरेक्ट सांगा बोलताय. हा, म्हणजे असं तुमच्यासोबत झालेलं आहे, पण ते आज तुम्ही त्यांच्याला त्याच्यावरती मात करून विजय मिळवलाय.
झाले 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 शंभर टक्के परमेश्वराच्या कृपेने आपल्याला ती ताकद मिळाली आणि आपण ते साध्य करून दाखवलेलं आहे.
हा, अं, बैलाला खुराक काय असतो?
बैलाला खुराक आपण शेतकरी म्हणजे सर्वसामान्य घरातला, आपण काय फार मोठं नाही की बाबा काजू बदाम घालायला, जे आपले सर्व हा नॉर्मल नॉर्मल अगदी
हा, नॉर्मल बेसिक. हा, अजून इथून पुढे कधी दिसेल पळताना?
जेव्हा मैदान पडेल त्यावेळी नियोजन होईल तसं शंभर टक्के दिसेल. हा
जसं नाण्याच्या दोन बाजू असतात, तसे लोक बोलतात की आज ह्याचा बैल पळाला, की याचा बैल नंबरात नव्हता पण याचा बैल पळाला, तर लोक बोलतात की इंजेक्शन दिलं असेल किंवा गोळ्या खायला दिल्या असतील, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
ते जे चालतंय ते अतिशय ते बेकार प्रकार आहे. ते आपलं काय आपल्याला माहित पण नाही, आपण त्या बाजूला कधी गेलो पण नाही त्या त्या वाटेला, आणि त्या प्रकरणाला काय खतपाणी आपण घालू शकत नाही, ते ते वाईटच आहे.
हा, म्हणजे हे आपण करत नाही आणि करणाऱ्यावरती आपण
नाही करत शंभर टक्के ते चुकीचंच आहे, ते चुकी चुकीचं अगदी चुकीचं आहे.
चुकीचं.
ते काय एक दिवसाचा विजय झाला म्हणजे झाला, बैलाचं मात्र होते, त्या जनावराचा आपले हाल होते.
आज आज मला वाटतंय एच एफ डिलक्स गाडी मिळाली पहिल्या नंबरसाठी, तर आज फुल गावामध्ये दिवाळीच असेल.
हो, आता आपण इथं आहे,
मिरवणूक वगैरेचं काही नियोजन झालं असेल ना गावी?
आता जाऊन.
आता जाऊन नियोजन, म्हणजे आज गावी फुल दिवाळीच असेल.
हो हो हो, thank you,
चालेल, धन्यवाद तुम्हाला, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.